आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
आज दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश यांचे चांदूर बाजार येथील शहर अध्यक्ष व माजी नगरसेवक एजाज अली मुशरफ अली यांनी कार्यकर्तेसह चांदूर बाजार शहरात नवीन प्रीपेड डिजिटल डिजिटल मीटरचे काम त्वरित थांबवण्याबाबत उपविभाग चांदूर बाजार माननीय सहाय्यक अभियंता यांना निवेदन देण्यात आले. गोरगरिबांच्या समस्या लक्षात घेत प्रीपेड मीटरमुळे गरिबांना अंधारात राहण्याची वेळ येऊ शकते, कारण प्रत्येक व्यक्तीची परिस्थिती हे तात्काळ पैसे भरण्याची नसून बहुतांश जनतेचा उदरनिर्वाह हा दैनंदिन कामावरच अवलंबून असतो. अशा परिस्थितीत जर प्रीपेड मीटरचे रिचार्ज संपले तर गरीब व्यक्तींनी अचानक एवढे पैसे कसे भरावे, असे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. शासनाच्या या रिपीट मीटरच्या धोरणामुळे श्रीमंताची मजा तर गरिबांना सजा मिळताना दिसून येत आहे. त्यामुळे चांदूर बाजार येथील प्रीपेड डिजिटल मीटरचे काम तात्काळ थांबवावे व गोरगरिबांची कंपनीकडून होणारी आर्थिक पिळवणूक थांबवावी, अन्यथा कंपनी विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल व यापासून होणाऱ्या सर्व नुकसानीस कंपनी स्वतः जबाबदार राहील, असे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चांदूर बाजार शहराध्यक्ष अजाज अली मुशरफ अली यांनी दिले. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.